मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का, निवडणुकीच्या दिवशी आपण आपलं मतदान करताना किती मोठं काम करत असतो? आपण मतदान केंद्रावरती एक बटन क्लिक करतो, तो क्लिक नसतो, तो असतो लोकशाहीचा पाया रचण्याची कृती. पण जेव्हा त्या पाया घालणाऱ्या लोकांच्या याद्याच बिघडवलेल्या असतात तेव्हा ही लोकशाही डगमळायला लागते. आणि असंच काहीसं आपल्या महाराष्ट्रात चाललं. राज्यभरात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा बिगुल वाजला. 29 महानगरपालिका, 246 नगरपरिषदा, 42 नगरपंचायती, 32 जिल्हा परिषदा आणि तब्बल 336 पंचायत समित्या. इतक्या मोठ्या प्रमाणावर निवडणुका महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदाच होणार आहेत. आता बघा, गेल्या 3 ते 5 वर्षांपासून अनेक ठिकाणचा कार्यकाळ संपलाय. ओबीसी आरक्षणावरून प्रकरण न्यायालयात रेंगाळलं आणि शेवटी सर्वोच्च न्यायालयानं जुनंच आरक्षण लागू ठेवून निवडणुका घ्या असा आदेश दिला. म्हणजे सगळं तयार, पण मध्येच धुरं कुठलं, मतदार यादीच बरोबर नाही. महाविकास आघाडीचे नेते, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे सगळ्यांनी मिळून मंत्रालयात धडक दिली. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आणि मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांच्या दाराशी नेते 2 दिवस उभे होते. त्यांनी म्हटलं, ही मतदार यादी म्हणजे एक विनोद झाला, सुधारणा केल्याशिवाय निवडणुका घेऊच नका. काय म्हणायचं त्यांच्या आरोपांचं? एका घराच्या पत्त्यावर शेकडो मतदारांची नोंद आहे. काही ठिकाणी एकाच व्यक्तीला 2-2 मतदार क्रमांक, अनेक मतदारांची छायाचित्र गायब, काही ठिकाणी ठरवून नावं वगळली आणि काही ठिकाणी जबरदस्तीनं समावेश केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे जयंत पाटील म्हणाले, निवडणूक आयोगाचे सर्व्हर बाहेरील व्यक्ती हाताळतात. काँग्रेसचे सचिन सावंत म्हणाले, शेवटच्या 4 दिवसात 6 लाखाहून अधिक नावं जोडली गेली आहेत, हे कसं काही शक्य आहे? आणि मनसेचे raj thackeray तर थेट म्हणाले, मतदार यादी ही गोपनीय ठेवली जाते का, हे गुपित कोणासाठी? आता बघा मित्रांनो, विरोधकांनी एवढे आक्षेप नोंदवले, पण आयोगाचं उत्तर काय? सकारात्मक विचार करू एवढंच. हे म्हणजे जखमेवर फक्त फुंकर घालणं. कारण आयोगानं जर खरोखरच काही चुकीचं नाही हे दाखवायचं असतं तर तंत्रज्ञान, आकडेवारी आणि डेटा पारदर्शक पद्धतीनं सगळ्यांसमोर ठेवू शकलं असतं. पण आयोग मात्र गप्प आहे. आणि मग गप्प राहणं म्हणजे लोकशाहीच्या घरात शंकेची बी पेरणं. मतदार यादी म्हणजे लोकशाहीचा पहिला टप्पा. जर तिथंच फेरफार झाला तर मतदान, निकाल, सत्तांतर सगळं संशयास्पद होतं. मग प्रश्न उठतो, आपलं मत म्हणजे खरंच आपलं मत आहे का? आज महाराष्ट्रात हीच भीती वाढतीये. विरोधक म्हणतायत यादीतील चुका दुरुस्त होईपर्यंत निवडणुका पुढे ढकला, पण आयोग म्हणतोय 30 जानेवारीपर्यंत सगळं पूर्ण करा. म्हणजे ना तक्रार करायची ना चौकशी करायची, सरळ कार्यक्रम ठरलेला आहे तसाच ठेवायचा. आता हे बघा, आयोगाकडं सगळं तंत्रज्ञान आहे. त्यांच्या व्यवस्थापन प्रणालीतून डुप्लिकेट एंट्री सहज शोधता येतात, सॉफ्टवेअर वापरून नकली नावं वगळता येतील, प्रत्येक बूथवर नागरिक सत्यापन मोहीम राबवता येते, पक्षांच्या प्रतिनिधींचा समावेश करून संयुक्त समित्या बनवता येतात, पण हे सगळे करायची इच्छा लागते. लोकशाहीत निवडणूक आयोग ही फक्त यंत्रणा नाही, तो लोकांचा विश्वास आहे, न्यायाचं प्रतीक आहे. तो जर डगमगला तर संपूर्ण प्रणाली कोसळते. महाराष्ट्रातील या गोंधळाचा अहवाल थेट दिल्लीला गेलाय. आता केंद्रीय निवडणूक आयोग काय निर्णय घेतो हे बघायचं आहे. पण राहुल गांधींसारख्या नेत्यांनी जेव्हा कर्नाटक आणि महाराष्ट्रातील मतदार याद्यांवर प्रश्न उपस्थित केले तेव्हा केंद्राकडूनही ठोस उत्तर आलं नाही. म्हणजे फक्त महाराष्ट्राचं प्रकरण नाही, हा देशभर पसरत चाललेला निवडणुकीवरील अविश्वासाचा विषाणू आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी मंत्रालयात धडक देऊन राजकीय फटाके फोडलेत. दिवाळी चालू आहे, पण या फटाक्यांचा आवाज निवडणुकीपर्यंत जाणार आहे. कारण प्रत्येक पक्षाला भीती वाटतीये, जर मतदार यादी चुकीची असेल तर निकालात कोणाचं नाव वर जाणार आणि कोणाचं खाली हे कळणार कसं? असं म्हणतात, जे मतदार ओळखत नाहीत त्यांच्याच याद्या ठरवतात निकाल, आणि हेच आता महाराष्ट्रात होतं. निवडणूक आयोगाची जबाबदारी केवळ निवडणुका घेण्याची नाही, त्यांना लोकांचा विश्वास टिकवणं ही त्याहून मोठी जबाबदारी आहे. मतदार यादी तयार करणं, पडताळणी करणं, नावं वगळताना पारदर्शकता ठेवणं या सगळ्या गोष्टींनीच लोकशाही मजबूत होते. जर हेच ढासळलं तर एक दिवस जनता म्हणेल, आपण मतदान करू का ना करू सगळं आधीच ठरलेलं असतं. आणि ही मानसिकता निर्माण झाली तर ते देशासाठी, राज्यासाठी आणि लोकशाहीसाठी घातक आहे. मतदार यादींमधील फेरफार थेट निवडणुकीच्या निकालावर परिणाम करतात. एका मतानं सरकार बनतं आणि एका मतानं सरकार कोसळतं. अशा वेळी जर हजारो मतांची फेरफार झाली तर ती फक्त चूक नाही, तो लोकशाहीवरील वार असतो. आज महाराष्ट्रात लोक म्हणतात, मतदार यादीत नाव नाही पण मी इथेच राहतो, मतदार क्रमांक चुकीचा आहे, माझं नाव गेलं पण मृत व्यक्तीचं नाव टिकून आहे. हे चित्र बदललं नाही तर लोकशाहीचं आरोग्य बिघडेल, विश्वास संपेल आणि एक दिवस मतदारच म्हणतील, सगळं ठरलेलं असतं, आपण फक्त तमाशा बघतो. एक वरिष्ठ नेते म्हणाले होते, जर हे असंच चालू राहिलं तर राजकारणात राहणं म्हणजे स्वतः संन्यास घेण्यासारखं. ही ओळख सध्याच्या परिस्थितीचा सार सांगते. मित्रांनो, लोकशाही म्हणजे विश्वास, पारदर्शकता आणि जबाबदारी. निवडणूक आयोगानं ही तीनही तत्व जपली नाहीत तर कोण जिंकलं आणि कोण हरलं याचं देणं घेणं महत्त्वाचं राहणार नाही. महत्त्वाचं राहील एकच, मतदारांचा विश्वास गमावला गेला का टिकवला गेला. मतदार यादीतील त्रुटी हे फक्त तांत्रिक बाब नाही, ती आहे लोकशाहीच्या आत्म्याशी जोडलेली गोष्ट. ही यादी जर निकोप असेल तर प्रत्येक मतदाराला अभिमान वाटेल, हो माझं मत महत्त्वाचं आहे. पण हीच यादी जर संशयास्पद असेल तर प्रत्येक नागरिकाला वाटेल, माझं मत कुठं गायब झालं. म्हणूनच आज महाराष्ट्रासमोर एकच आव्हान आहे, निवडणूक आयोगानं आपली विश्वासार्हता सिद्ध करावी, पारदर्शकतेचा मार्ग स्वीकारावा आणि मतदारांचा विश्वास पुन्हा मिळवावा. कारण जर विश्वास गेला तर लोकशाही उरेल, पण तिचा आत्मा हरवेल. ही होती कथा, विरोधकांचा आक्षेप आणि ढिम्म निवडणूक आयोग. एक अशी गोष्ट जी फक्त निवडणुकीची नाही तर लोकशाहीच्या नाडीशी जोडलेली आहे. आता प्रश्न इतकाच आहे, आयोग जागा होईल का की पुन्हा एकदा नागरिकांच्या विश्वासावर माती टाकली जाईल? तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.